सर्व महाराष्ट्रातल्या तमाम आंबेडकरी बांधवांना माझा सप्रेम जय भीम. सहा सहा दोन हजार चोवीस रोजी BMC बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या एस विभागानं जय भीम नगर येथील चाळीस वर्ष वर्षापासून राहत असलेल्या रहिवाशांची घरे पोलिसांच्या बळावरती तोडण्यात आली, हे आम्ही मान्य केलं. आणि एस विभागाने एक नोटीस अशी लावली होती, इथं लावली होती तोडण्याच्या अगोदर, की प्राधिकरणाचे जे मानवी हक्क आयोग यांचा आदेश लावला होता. मानवी हक्काचा आदेश काय होता की ह्या आदेश असा त्यांनी दाखवलं एस विभागाने. पण जर ही शासनाची जागा नाही, ही शासनाची जागा म्हणून शासन दाखवलं, शासनाने कारवाई केली. पण शासनाने एक चुकी लई मोठी केली की शासनाने तो बोर्ड लावलाय, सदरची जागा शासकीय कार्यालयासाठी आरक्षित आहे आणि अशा अशा या कंपनी म्हणजे त्यांनी तिथं लिहिलंय शासकीय कार्यालय आरक्षित आहे. तो बोर्ड बोगस आहे का कसा आहे हे आम्हाला माहित नाही, पण आमच्यावर कारवाई केली शासनाने, शासनाच्या एस विभागाने. तर मी पंचवीस दोन हजार चोवीस सकाळी सहा वाजता इकडं मी येत होतो, सहजच म्हणलं आता भेटून जावं, काय चाललंय, झोपल्यात का लोक. तर काय विकासक हिरानंदानी बिल्डरचे गुंड चाळीस लोक होते, त्या चाळीस लोकांनी यांची घरं झोपीतच उद्ध्वस्त करण्याचा, जीवे मारण्याचा स्पष्ट माझ्या समोर त्यांनी प्रयत्न केला. मी आ, पंचवीस तारखेला पंचवीस तारखे तारखेला सहा सहा वाजता मग मी त्याच्यावरती आमरण उपोषण केलं आणि ते मला बघून पळून गेले. माझ्याशी वाद झाला थोडा, पण थोडा झाला आणि ते मला बघून पळून गेले. त्याच्यानंतर मी इथं आमरण उपोषणाला बसलो. एस विभागाने कारवाई केली, आमचा बिल्डरचा काय संबंध नाही. एस विभागाने आमच्यावरती कारवाई केली म्हणजे शासनाने केली, बरोबर. आणि तुम्हाला पत्रकारांना तुम्हाला माहित असेल की शासनाला कारवाई करायला शासन पोलीस पोलीस कशी काय आले, तर शासनाने या बृहन्मुंबई महानगरपालिकेने पोलीस बंदोबस्त मागितल्याशिवाय पोलीस या ठिकाणी आले नाहीत. मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी पोलिसांची काही भूमिका नाही. पोलीस बंदोबस्त मागवला कोणी? शासनाच्या अधिकाऱ्यांनी. कुणाकड? पोलीस आयुक्ताकड. पोलीस आयुक्तांनी बंदोबस्त ह्यांना दिला. कुणाला? डीसीबी ऑफिसला लेटर दिलं. डीसीबी ऑफिस नंतर सिनियर वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याकडे लेटर आलं. तर तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की या ठिकाणी जी तोडक कारवाई करण्याचा आदेश एस विभागानं इथं तोड तोडक कारवाई केली, त्या कारवाई केल्यानंतर एस विभाग कारवाई करते, पोलीस प्रशासनाकडून बंदोबस्त येतोय आणि बंदोबस्त मंजूर होतोय आणि पोलीस बळाच्या वरती यांच्या गोरगरिबांची घरे तोडले जातात. पण यस, आता तुम्हाला पत्रकार आहे, तुम्ही माहित आहे तुम्हाला, पोलीस बंदोबस्त शासनाने पैसे भरल्याशिवाय येतो का?
शासनाने पैसे भरल्याशिवाय येतो का? मग आज माझी हुज्जत घातली मी कोणासोबत, एस विभागचे आयुक्त कसगीकर, भास्कर कसगीकर, त्यांचं मत आहे की ती जागाच माझी नाही. मी तुम्हाला त्यांचं रेकॉर्ड ऐकवतो की ते म्हणतात की माझी जागा नाही. मग मी म्हणालो की जागा नाही तर तुम्हाला अधिकार कोणी दिला तोडण्याचा? कोर्टाचा आदेश आहे. मग को-, कोर्टाचं स्पष्ट केलंय ना, सुप्रीम कोर्टाने स्पष्ट, स्पष्ट केलंय की आर्टिकल एकोणीस नुसार जर एखादा व्यक्ती बारा वर्षापासून तिथे राहत असेल आणि ती जागा त्याची नसेल तर त्याचा मूळ मालक जर म्हणत असेल काढा तरी तो काढू शकत नाही. ह्या लोकांना कोणीच बेघर करू शकत नाही, ना शासन करू शकत, असं सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलंय. आणि मी मानव हक्क मानवी हक्क आयोगाला पत्र दिले की साहेब मी पहिल्यांदा डेमोलिशन बघतो तुमच्या आदेशाचं, कारण की सुप्रीम कोर्टापेक्षा तुमचं कोर्ट मोठं वाटतंय मला, आता सगळ्यात कोर्ट मोठं तुमचं आहे, पण त्यांनी मला उत्तर मानवी हक्क आयोगाने दिलं नाही. आणि हा हे बघा ऐका, ते पवईचे झोपडपट्टी तुम्ही तोडले ना मानव अधिकाराच्या आदेशाने, हा मग म्हणून त्या संदर्भात भेटायचं तुम्हाला.
बोला ना. मग काय असेल ते निवेदन द्या ना, मी त्याला उत्तर देतो.
निवेदन दिले ना काल. आता तुम्ही नागरिक सुविधा आमच्या बंद केल्या, अधिकार बंद केले सगळे इथले, कुठले नाही.
कुठले अधिकार?
हे आता तुम्ही जे बॅनर लावलेत ना, आतून बाहेर काढले ना, बिल्डरच्या या गुंडावरती कारवाई करणार आहे का नाही तुम्ही?
हा हा
आणि तुम्ही जाहिरातीद्वारे भूखंड दिलाय का बिल्डरला?
जाहिराती
जाहिरातीद्वारे तुमच्या कार्यालयातून बिल्डरला भूखंड दिलाय का? तो आमच्या हक्काची गरज होती ना.
तो भूखंड आमचा बघा, तो भूखंड आमचा नाहीच आहे, कुणाचा माहित नाहीये, त्यामुळे
हा अहो मग तुम्हाला कुणी अधिकार दिला तो काढायला? तू कुठे तो सांगते तर मी येतो. हा तुला कोण सांगितलं मानव अधिकारला विचारला जाऊन? तुला दिला का अधिकार तो काढायला? तू कुठे सांग, मी तिथं कुठल्या ऑफिसला, कुठली हेड ऑफिसला सांग, तिथं सगळी माझे कार्यकर्ते पाठवतो. काय व्हायचं ते वर मला दहा मिनिटात तर ऐका, मला दहा मला खोलवर जावं लागणार साहेब.
पण आता
मी मानव अधिकारीकडे जाऊन आलोय, सुप्रीम कोर्टात कारवाई होणार आहे का नाही सांगा. सुप्रीम कोर्टापेक्षा तुमचं कोर्ट मोठं आहे का?
काय कारवाईची तुम्हाला अपेक्षा आहे?
कारवाई काय ही लोक बेघर केली ना तुम्ही, तुमच्या उपक्रमामुळे आम्ही रस्त्यावर आलो ना आता. तुम्ही आता दहा मिनिटात येताय का नाही सांगा, नाही तर बघा मी कार्यकर्त्याला आव्हान दिलं, तुम्ही दिसेल तिथे मी कार्यकर्त्याला काय झालं मी जबाबदार नाही. मी तुम्हाला अजून सांगतो, विनंती करतोय, मला दहा मिनिटं तिकडे नागरिक सुविधा त्यांनी पत्र काढा, नाहीतर मी मानव अधिकारी इथे जाऊन मी धिंगाणा घालेल बघा.
हे कोण बोलतोय?
ते कसगीकर साहेब आहे ज्यांनी तोड कारवाई केली यांच्यावर. हा जरा हे बघा, हे टीव्ही नाईनचे पत्रकार बोला जरा. हा जरा, नाही तर मी तिथे येतो हेड ऑफिसला. चला.
हॅलो,
हा बोला.
साहेब कुठून बोलताय तुम्ही?
मी महापालिकेतून बोलतोय.
नाही नाही, हेड हेड ऑफिस की इकडं यशवास?
Head office, head office.
नाही नाही, आता कसं आहे, इथल्या लोकांची अवस्था, ही माणसं आहेत ना हो, इथं इथं शौचालय पाहिजे, इथं पाणी पाहिजे, इथं लाईट पाहिजे. मानवतेच्या दृष्टिकोनातून काय होणं गरजेचं आहे ना.
बघा, आम्हाला जे शक्य आहे ते दिलंय त्यांना, शौचालय दिलेलं आहे, पाणी मी देत असतो, मेडिकल सुविधा देत असतो, तर लाईट सुविधा रस्त्यावर मी कशी देणार?
हा, लाईट लाईट साहेब रात्रीची काय अवस्था असते तुम्हाला व्हिडिओ पाठवून देतो.
त्यांनी स्पष्ट केलं ना, त्यांनी स्पष्ट केलं की ती जागा माझी नाही. त्यांनी स्पष्ट केलं की ती जागा माझी नाही. आमचं म्हणणं काय, ती जागा नाही तर तुम्हाला अधिकार कोणी दिला ती जागा हलवण करण्याचा? तुम्हाला पत्रकार तुम्ही माहित आहे पोलीस बंदोबस्त पैसे भरावे लागतात. तो पोलीस बंदोबस्तला पैसे शासनाच्या खिशातनं भरले का बिल्डर कडून दिले? सुपारी घेतल्यात का लोकांची घर तोडायला? शासनाने सुपारी घेतल्यात का? गुंडाचं काम आहे, गुंड मोठमोठे गुंड सुपारी घेतात. काय पुढारी घेतील सुपारी, बाबा ही खाली करून देतो. हा, मला वाटतंय कोण महाविकास आघाडीचं कोण असेल त्यांनी काय देशमुखा कोण आहे त्यांनी पण पत्र दिलं होतं डिमोलिशन करायला एस विभागाला. मग शासनाचा पैसा भरलाय का तुम्ही? नितीन देशमुख म्हणून. हा, मग शासन सुपारी घेत सुटले का आमची गोरगरीब दलित जनतेची घर उद्ध्वस्त करायची? सरळ बोलले ना तर आमच्या जमिनीचा संबंध नाही, आमची जमीन नाही. मग जमीन तुमची नाही तर कारवाई आमच्यावर का केली? आणि कारवाई केली तर हे सदरचा बोर्ड का लावलाय? या बोर्डामध्ये तुम्ही फोटो काढा, माझ्याकडे पण फोटो आहेत. त्या बोर्डावर काय लिहिलंय की सदरची ही जागा शासकीय कार्यालयासाठी आरक्षित आहे. जर शासकीय कार्यालयासाठी आरक्षित आहे आणि मालकाचं नाव लिहिलंय, मग मी त्यांना माझा प्रश्न हे आहे, जर त्या मालकाचं तुम्ही असून सदरची जागा असून मग ती मालकाचं नाव आहे त्याच्यावरती, मग त्या मालकाला तुम्ही विकासक म्हणून यापूर्वी तुमच्या कार्यालयानं जाहिरातीप्रमाणे त्याला काय जागा विकास करण्यासाठी दिली का? जर दिली असेल तर त्याचं आम्हाला ना हरकत प्रमाणपत्र द्या. आम्ही कायदेशीरच्या चौकटी आणि बाबासाहेबाचा कायदा आम्ही मानणारे लोक आहोत. आम्ही आम्हाला या न्यायव्यवस्थेवरती विश्वास आहे पूर्ण, त्या बाबासाहेबांच्या संविधानावर विश्वास आहे. मी ठामपणे सांगतो, जर ह्या लोकांवरती तुमच्याकडे अधिकार नव्हते तुम्ही कुठे कारवाई करण्याचा काय संबंध? का तोडली काय आमची? तुम्हाला माहितच नाही जमीन कोणाची आहे. पैसे तुम्ही पदरचे भरले का पोलिसांना? पोलिसांना पदरचे पैसे भरले तुम्ही आमची घर तोडायला? जमीनच तुमची नाही, सर्व तुम्ही स्पष्ट बोलताय. मग ह्या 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 विषयावरती मी अठ्ठावीस ला विधानसभेमध्ये जे उपाध्यक्ष अध्यक्ष आहेत राहुल NARVEKAR आणि उपाध्यक्ष नरहरी वनसा, काय त्यांचं नाव ते, हा हा झिरवल, त्यांच्याशी भेट घेणार आहे. मी दहा लोकांच्या इथले पाच घेतोय, हे सगळे माझे पुरावे आहेत. हा
नार्वे नार्वेकरांनी पण पत्रक दिलंय ना?
हो हो तालिका अध्यक्ष ते आहेत ना, आणि उपाध्यक्ष नरहरी झिरवळ आहे. जर तुम्ही पत्र दिले एस विभागाला, शासनाला दिले, आणि तुम्ही कोर्ट म्हणताय कोर्टाच्या ऑर्डर आदेश मानवी हक्क, मानवी हक्क म्हणजे काय? मानवतेचं कुठं उल्लंघन होत असेल, उल्लंघन होत असेल तर त्याच्यावरती कारवाई करणं ह्या कोर्टाचा अधिकार आहे. पण इथं मानव, आम्ही मानवते नाही का? आम्ही माणूस नाही का? आम्ही माणसं आहे का जनावर आहे? आमच्यावर का कारवाई केली तुमची जागा नसताना?
तुमची जागा नाही तिथं, तुम्ही सरळ सरळ सांगता आता जागा नाही आमची. मग तू त्या दिवशी झक मारायला कारवाई करा आला होता. मला मानव आयोग हक्क आयोगाने निवेदन द्यावं, लेटर द्यावं लिहून की सुप्रीम कोर्टापेक्षा तुमचं कोर्ट मोठं आहे. मी त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांनी सरळ माझं लेखी द्यावं, नाहीतर सुप्रीम कोर्टाचे जे व्हिडिओ व्हायरल झालेत ना, आणि सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशावर गुन्हा दाखल करा, ही माझी मागणी आहे. तुमचं कोर्ट मोठं असेल तर करताय का, करताय का बोला, नाही तर मी तिथे सगळे लोक घेऊन येणार, बसणार. आता तुम्ही मला पत्र द्या आणि यसवाडला पण मी बसणार आहे. मला सत्तावीसच्या आत तर ती पत्र काढून हायशी आमची आमची जागा नाही दिली तर मी यसवाडकडे जाणार आहे आणि मोठ्यातली मोठी पत्रकार परिषद पण मी घ्यायची तयारी आहे इथं.
म्हणायचंय का आरोपी ते सगळेजण आहेत.
काय हो, सगळेच आहेत ना ते.
मग आता याचं पुढचं पाऊल कसं असणार आहे?
पुढचं माझ्या अशा आता मी काय करणार आहे, तुम्ही मला कायदा कायदा सुव्यवस्थेचं मी पालन केलेलं आहे. गेल्या पंचवीस तारीख म्हणजे सहाला कारवाई झाली. मी तसं त्याचं खोलवरती अधिकाऱ्याशी चर्चा केली, सिनियरशी चर्चा केली, सिनियर सोबत माझी हुज्जत झाली. सिनियर म्हणाले आम्ही कारवाई केली का, आम्ही मार खाल्लाय, आम्ही कारवाई केली का? कारवाई कोणी केली? BMC. मी BMC कडे गेलो, साहेब काय कारवाई झाली ती मला सांगा, तुम्ही कुणाच्या आदेशाने कारवाई केली? त्यांच्याशी माझं हुज्जत झाली. अहो साहेब कोर्टाचा आदेश आहे हो. म्हणलं कुठल्या कोर्टाचा? ते सरळ म्हणाले मानवी हक्क आयोगाचा आदेश आहे. मानवी हक्क आयोग मानवतेचा अधिकार उल्लंघन करून आम्हाला त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. आम्ही माणूस नाही, त्या आंबेडकर जनता माणसं नाही काय? सांगा, आपण माणसं नाही का? हाय का नाही माणूस? मग आमच्यावर काय कारवाई केली? जर जागा तुमची नव्हती तर, जागा तुमची नव्हती तर काय कारवाई केली? आणि आता सर्व म्हणता की त्या जागेला आमचा काय संबंध नाही, ती जागा आमची नाही. मग तुम्ही पत्रकार बंधू आहे, मला सांगा पोलीस प्रशासनाला पत्र कोणी दिलं? पत्र पोलीस प्रशासनाला या BMC च्या अधिकाऱ्यांनी दिले, त्यांनी कारवाई केली. पोलीस बंदोबस्ताला पैसे कुणी भरले? त्याची चौकशी करा, यासाठी चौकशी करा. मोठ्यांनी मोठं जर आंबेडकर समाज भेटला ना, पकडल्या रस्त्यावर कायदा सुव्यवस्था हातात घेऊन एकेकाला धुवून धुवून पळून लागेल. सांगतो तुम्हाला मी, कुठला पण नेता येऊ दे, त्या युवा भीमसेना संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष चालेल नाही. येत्या आठ दिवसात जर यासाठी चौकशी नाही केली आणि याला बेघर झाल्या लोकांवरती लवकरात लवकर हाय जे आमच्या जागा नाही दिली ना, तर आम्ही मुख्यमंत्र्याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही, कुठल्याच मुख्यमंत्र्याला नाही.
आरोपी असलेले जे कोणी पद- अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांवरती तुम्ही
हा, अट्रॉसिटी गुन्हा दाखल आता मी करतोय. पोलीस प्रशासनाने माझी अट्रॉसिटी दाखल की दाखल केली नाही. ते म्हणले पिटिशन फाईल करा, कोर्टात जावा. मग मी माझे जे वकील टीम आहे ना, युवा भीमसेनेची लिगल वकील टीम, त्या लोकांना घेऊन मी कोर्टाचे ऑर्डर काढणार आहे की महाराष्ट्र शासनाच्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यावरती गैरवापर करून पदाचा गैरवापर, त्यांना अधिकार नाही तो, त्यांची जमीन नाही, प्रायव्हेट लँड आहे म्हणतात ते. शासनाच्या अधिकाऱ्याने फसवणूक आमच्या लोकांनी विरुद्ध केली. आम्ही मानव नाही, जनावर आहे, आम्हाला अमानुष मारहाण केली. आम्ही माणसं नाही. मानवतेनं अधिकाराचं काम आहे, मानवी हक्काचं काय काम आहे की मानवतेचं कुठं उल्लंघन होत असेल ना तर त्याच्यावर कारवाई करायची. मग आम्ही माणसं नाही, आम्ही दलित आहे, आम्ही दलित आहे. त्यामुळे यांनी आमच्यावरती बुलडोजर फिरवले. आमच्यावर आहे, आमची पोरं रस्त्यावर आहेत. आता येत्या अठ्ठावीस ला अधिवेशन आहे. मी तुम्हाला अजून सरकारला इशारा देतो, अठ्ठावीस पर्यंत साहेब तुम्ही हे यासाठी चौकशी करू याची आम्हाला हाही गरज देत नसाल तर आम्ही तुमचा निषेध करू आणि मारणार नाही. या आंबेडकरी भीमसैनिकाची, सच्चा भीमसैनिकाची, बाबासाहेबाचे बच्चडा आहे. ज्या बाबासाहेबांनी या लोकांसाठी चार पोरं घालवलेत ना, त्यांना एक पोरगा जरी गेलं या लोकांना न्याय मिळवून देणार तरी मला गम नाही. मी मेलो तर चालू पण ह्या लोकांना न्याय मिळवून देणार. ह्या सरकारने यासाठी चौकशी करावी आणि गुन्हे दाखल करून घ्यावे. आम्हाला कोर्टात जायची गरज नाही. एवढंच मी असं इशारा देतो आणि जय भीम, जय भारत. हा.
नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या बातम्या चालवली जात नाहीये तो बातम्या आम्ही गेल्या पाच दिवसापासून सातत्याने चालवतो आणि ते बातम्या पन्नास हजारच्या अधिक लोक ते बघितलेले आहेत. ते बातमी कोणती असेल, मुंबईच्या Powai जय भीम नगर दोन येथील त्या ठिकाणी सातशे कुटुंबांना बेघर करण्यात आलेलं आहे. ते आज रस्त्यावरती आहेत आणि या मुंबईमध्ये मुसळधार असे पाऊस आणि सध्याची जे परिस्थिती हे अतिशय गंभीर असताना देखील लहान मुलं, स्त्री असेल पुरुष असेल, हे लोक आज बेघर होऊन रस्त्यावरती आहेत. आपण बघू शकता की कशा पद्धतीनं या लोकांना बेघर करण्यात आलेलं आहे आणि ते सुद्धा अमानुष मारहाण करून काही एकावन्न लोकांना जेलमध्ये सुद्धा त्यांना टाकण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगानं आज युवा भीमसेना युवा भीमसेनेचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत विलास अर्जुन माने हे आज दुसरा दिवस त्यांचा उपोषणाचा आहे, ते उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की सध्या तुम्ही आज दुसरा दिवस आहे तुमचा, काल तुम्ही उपोषणाला उपोषण
उपोषण सोडले मी पोलीस प्रशासनाच्या सहकार्यामुळे उपोषण सोडले. त्या गावगुंडावरती तडीपारची नोटीस लावली होती, त्यामुळे पोलीस प्रशासनाला कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून उपोषण सोडून मी या ठिकाणी ठिय्या आंदोलन केले. आता ठिय्या आंदोलन मध्ये बसलोय.
तुम्हाला काय आश्वासन दिले म्हणून तुम्ही आज उपोषण सोडलेलं आहे?
कारण की त्यांनी आमच्या घरावरती काल का हल्ले केले ना, त्या लोकांवरती एनसी दाखल केली पोलीस प्रशासनाने आणि तडीपारची नोटीस काढली.
कोणी हल्ले केले?
गावगुंडांनी, बिल्डरच्या विकासकाच्या.
बिल्डरच्या विरोधामध्ये कुठली कारवाई वगैरे?
एनसी दाखल झाले फक्त बिल्डरच्या विरोधात अट्रॉसिटी दाखल होणार आणि संबंधित एस विभागाच्या अधिकाऱ्याच्या वर अट्रॉसिटी गुन्हा दाखल होत नाही असं पोलीस प्रशासनाने सांगितलं. काही तुम्ही कोर्टात ना आणा, आम्ही लगेच कोर्टाच्या पुढे जाणार नाही.
आज BMC च्या लोकांची काय भूमिका आहे?
BMC च्या आयुक्तांना फोन लावला मी एस विभागाला की मी रात्रभर दोन दिवस उपोषणाला बसलोय, तुम्ही साहेब या, तुमच्या कुठल्या आदेशावरती पहिल्यापासून म्हणजे पहिल्या जशी कारवाई झाली तशापासून मी पाठपुरावा करतो शासनाच्या दरबारात. माझा पत्रव्यवहार आहे शासनाकडे, माझा पत्रव्यवहार आहे. मी पाठपुरावा करत असताना BMC च्या प्रशासनाने सांगितलं की आम्ही विचारलं की आम्ही आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही कुठल्या आदेशाने कारवाई केली, की ते म्हणाले कोर्टाचा आदेश होता म्हणून आम्ही कारवाई केली. तर कुठल्या कोर्टाचा? मानवी हक्क आयोग यांचा आदेश होता की इथल्या आंबेडकरी घराचे जयभीमनगरची वस्ती उद्ध्वस्त कर असा आदेश होता म्हणून आम्ही कारवाई केली. तर आम्ही त्या मानव अधिकार कोर्टाला माफी मागितली आणि पत्र दिले. ते पत्र तुम्हाला मी व्हॉट्सअप म्हणजे हे करीन, दाखवीनच ते पत्र आणा, पत्र दाखवीनच की पत्रामध्ये असं लिहिलंय की सुप्रीम कोर्टाने आर्टिकल एकोणीस प्रमाणे त्यांचे जे व्हिडिओ फिरतात ते असं त्यांनी स्पष्ट म्हणतंय सुप्रीम कोर्ट की गेल्या बारा वर्षापासून एखादी सगळे कुटुंब या ठिकाणी गोड गोविंदाने नांदत असतील आणि ते जागा त्यांच्या जागावर नसेल, त्यांच्या नावावर नसेल, तर सुप्रीम कोर्ट असं म्हणते की त्याला शासन सुद्धा मूल मालक सुद्धा काढू शकत नाही. जर ती जागा बिल्डरची असेल, प्रायव्हेटची असेल, कुठली शासनाची असू द्या, तरी सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय, काढू शकत नाही त्यांना तुम्ही. काय दिसतंय?
आज मीडिया ह्या जो एवढी मोठी बातमी आहे या बातमीकडे पाठ फिरवलेली दिसते, त्याला काय म्हणायचं?
शंभर टक्के बिकाऊ मीडिया आहे, बिकाऊ मीडिया आहे हे मी स्पष्ट सांगतो. कारण की आम्हाला मानव आयोगानेच सांगितलं की आम्ही माणसं नाही, जनावर आहे.
ह्या आंदोलनाला लोक प्रतिसाद देतील असं वाटतं?
आता लोकांना न्याय पाहिजे तर ते लोक माझ्यासोबत राहतील, ते लोक माझे पावसा भर पावसात आहेत, सोबत आहेत. त्यांनी सांगावं, तुम्ही विचारा सगळ्याला आहे का नाही सोबत?
नाही नाही, महाराष्ट्र महाराष्ट्र बंद साठी इतर लोक प्रतिसाद देतील असं?
माझ्याकडे महाराष्ट्रातले दलित पॅन्थर असतील, पॅन्थर असतील, मी सगळ्यांना आवाहन करतो उद्यापासून महाराष्ट्र बंद आहे. कारण की मानव आयोग जर आम्ही मानव आयोग अधिकार तुम्ही सांगावा, आमच्या पॅन्थरनं सांगावा मानव आयोग म्हणजे काय अर्थ आहे? मानव आयोग म्हणजे मानवतेचं कुठं उल्लंघन होत असेल तर त्यांच्यावर कारवाई करणं, तर मानवतेला कलंक फासणार हे आयोग आहे. आम्ही कुत्री मांजरे आहे, जारे कर म्हणून आदेश देतो सरळ. आम्ही माणसं नाहीत का? आंबेडकर समाज माणूस नाही का? त्यामुळे उद्या महाराष्ट्राचा हाक मारतो मी पॅन्थरला, तुम्ही रस्त्यावर उतरा, यांचा अन्याय भ्रष्टाचार आम्ही सहन करणार नाही. आम्ही पण बाबासाहेबांच्या अवलादा कायद्यांना मानणारे लोक आहोत.
पण आज
महाराष्ट्र पूर्ण बंद करावा, ज्या त्या जिल्ह्यात माझे पदाधिकारी असतील, आंबेडकर समाज असेल, तमाम भारतीय समाज असेल. आज आमच्यावर वेळ आली, उद्या तुमच्यावर वेळ यायला वेळ लागणार नाही. तुम्ही पण जनावर वाचाल. असे मानवी हक्क आयोगाने ना तुमचे स्वतःचे बिल्डिंग जरी घेतले तर ते तोडा येतील. अरे कोण म्हणताय देत नाही?
कोण म्हणतंय देत नाही? बिल्डर वरती, गाव गुंडावरती त्याच्या अट्रॉसिटी गुन्हा दाखल झालाच पाहिजे. एस विभागाच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केलेल्या अधिकारी, संबंधित अधिकाऱ्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आमचे घरे उद्ध्वस्त मानव अधिकारीच्या आदेशाने झालेल्या त्यांनाही अट्रॉसिटी गुन्हा दाखल झालाच पाहिजे. त्यांची जमीन नसताना बिल्डर कडून पैसे घेऊन जमिनीचे पैसे पोलीस बंदोबस्तला भरून त्या लोकांनी सर्व कट कारस्थान रचून रचलेले सर्व अधिकारी पदाधिकारी बिल्डरांचा.
तर हे बघू शकता की कशा पद्धतीनं लोकांचा इथं आक्रोश आहे की कारण ते आपल्या मुलाबाळांना घेऊन फक्त आणि फक्त एकाच कपड्यावरती त्यांच्या घराच्या बाहेर ते पडलेले आहेत, त्यांना बेघर करण्यात आलेलं आहे. हा सरकार, त्यांचा आक्रोश हे रास्त आहे. आता पाहावं लागेल की सरकार याच्यासाठी काय करणार आहे, या लोकांना न्याय देतील का? कारण की ऑलरेडी त्यांच्यावरती ज्या पद्धतीनं अमानुष मारहाण करून अनेक लोकांना ते अ, अ, द- जेलामध्ये टाकलेले आहेत, अ, त्याच्या विरोधामध्ये देखील ग- काल निकाल होता, माहिती नाही आता संध्याकाळपर्यंत सोडण्यात येईल असं या ठिकाणचे जे नागरिक आहेत ते आपल्याला अ, बोललेले आहेत. पाहत रहा अ, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha हा आपलं सर्वांचं चॅनल आहे. आणि अ, गेल्या वेळासारखं ज्या पद्धतीनं तुम्ही हा जो बातमी आहे सर्वांच्या घराघरापर्यंत जे पोहोचवलं होतं, आशा करतो हे सुद्धा तुम्ही बातमी सर्वांच्या घराघरात पोहोचाल. धन्यवाद.